लाईव्ह व्हिडिओ पजेच्या वास्को, वास्को वा। वतालो आम्ही आता वास्को हे कुठ्ठाळे सर्कलाचे जो रस्तो रस्त पण वता हो रस्तो रस् कॉलेब जाला म्हणून बंद आशिल्लो आता जस्ट पाच जाता असताना हा ताका राव आणि ऑफिसर म्हटलं किती करता तर तो सांगा लागलो की आपूण लागलो हे डीच्या इंजिनियरान आपल्याक काढपास राहिले आता हे किऱ्याक व्हिडिओ करता की काल आम्ही पीडब्ल्यूडीक मेमोरंडम दिल्लो प्रिंसिपल चीफ इंजिनिअरचे काम चालू जाऊच्या पहिली कोड मार कोण काम करता व्हॅल्यू ऑफ द वर्क किती आणि स्कोप किती आता हे कॉलेब झाले तो आणि पोखर म्हणून सांगता म्हणजे त्याच्या फात्यार पडले आणि मेलो जर का रिस्पॉन्सिबल कोण उत्तम आरसेकर रिस्पॉन्सिबल काय गोयचो मुख्यमंत्री पीडब्ल्यूडी मंत्री हाची रिस्पॉन्सिबिलिटी घेता दिस इज टोटल अनसेफ वर्किंग कंडिशन हा डीचो इंजिनियर ना ऑफिसर कसं जो तो इंजिन उलयता ताका काय खबर ना त्या विचारलें तूं आतां हे पोकरीता ते, ते वयल्यान म्हणजे कोलेब झाल्या तूं तु काबार तुजी सेफ्टी कोण पळयतलो को हे अंधाधुंनी जे व्यापार पण चलला या सरकारचा हा काहीच कंट्रोल ना हीस ॲडमिनिस्ट्रेशन इज टोटल कॉलेप्स हे पी डब्ल्यू पीडब्ल्यूडीचे जो चीफ इंजिनियर हा ताची लायकी ना ते खुर्चे बसपी कियाक म्हाका समजना कितले अनसेफ तो काम करता ते फातर साखरकर कॉलेप्स झाला तो डायरेक्ट त्याच्या माथ्यार येतलो तो सकल्ले फंडेशन आणि करता आणि काढता म्हणजे ते वयल्यान आणि कोसळू म्हणून सो धीस शोअर डेट देर इज नो प्लॅनिंग धीस डिपार्टमेंट इज डायरेक्शनल लेस कांयच पडलेले ना लोकांची सेफ्टी पडलेली ना जे बाबडे काम करता तांची सेफ्टी पडलेली ना आय थिंक पथेटिक कंडिशन ऑफ दीस गोवा गव्हर्मेंट आणि हां कसलोच मोरल अधिकार ना म्हाका दिसता पावरान रावपाचो गव्हर्नर ऑफ गोवा शूड डिजॉल्व दिस गव्हर्मेंट इमिजिएट बेसिस हे मुद्दम तुमच्या मुखार हाडपासून हा हो व्हिडिओ काढला असो प्रत्येक वाढारा असतो मला दिसतं प्रत्येक गोयकारन आता आवाज जाय असले पण अंधाधुंदीचे व्यापार जे चलले सरकाराचे सरकारचे त्यातून लोकांची लाय वचपूर शकता हे लोकांखार आता बरे करू